आज मी तुमच्यासोबत पालकाच्या थालीपीठाची रेसिपी शेअर करणार आहे. मस्त गावरान पालक आहे आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसात काही ना काही भाजीपाला म्हणजे पालेभाज्या खायचं मनच होतं. तर आज आम्ही आमच्या घरच्याच किचन गार्डनमधला पालक काढलेला आहे. तर खूप पालक आलेला होता, तर म्हणलं चला आज पालकाचे थालीपीठच बनवावं. तुम्ही पाहू शकता मस्त फ्रेश पालक आहे. तर नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूया. आता पालक तुम्हाला जेवढा बारीक कट करता येईल तेवढा बारीक कट करून घ्या. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पालक धुवून घेऊ शकता. आता हे दारातलाच पालक आहे आमच्या, तर धुतला वगैरे काहीच नाही, कारण कालच पाणी दिलेलं होतं. तर पाणी दिल्याने पानं एकदम स्वच्छ होते पालकातले, तर धूळ वगैरे घाण. आमचं एकदम साईडला घर आहे शेतात, शेताच्या जवळ, तर इथं वाहनं वगैरे धूळ वगैरे एवढं काहीच नाही, म्हणून डायरेक्ट फ्रेश दारातला पालक आहे तर धुवून घेतलेला नाही. एकदम पालक कट करून ल पालक दारातला काढून आणलेला आहे सकाळीच ताजा ताजा आणि लगेच इथं हा कट करायला घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी पालक कट करत आहे. आता थालीपीठ बनवायचेत म्हणून आपल्याला पालक छान बारीक सरस कट करून घ्यायचा आहे. तर मी इथं सर्व पालक कट करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने पालक कट केलेला आहे. तर आता मी इथं घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यात दहा पंधरा हिरव्या मिरच्या, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर, ह्या सर्व जिन्नस घालून आपल्याला मिक्सरमध्ये याची छान फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर मी इथं याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने. आता कट करून घेतलेला पालक एका ताटामध्ये टाकून घेतला. सोबत सोबत एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. ज्या वाटीने गव्हाचं पीठ एक एक वाटी घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. सोबतच हळद टाकून घेतली आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मिरचीची वगैरे पेस्ट जी करून घेतलेली होती ती पेस्ट टाकून घ्यायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं लाल तिखटही वापरू शकता, पण मी मिरच्या थोड्या जास्त घातल्या होत्या म्हणून मी इथं लाल चटणी टाकलेली नाही. आणि आता इथं मध्यम आकाराचे दोन कांदे बारीकसर कट करून घेतलेले होते, ते कांदे देखील इथं मी टाकून घेतलेले आहेत. आणि सोबतच दोन चमचे कुकिंग ऑइल टाकून घ्यायचं आहे. आता या सर्व जिन्नस छान हाताने अगोदर एकजीव करून घ्यायचे, म्हणजे तेल वगैरे ही मिरचीची पेस्ट पालक सर्व पिठाला लागला पाहिजे व्यवस्थित. आधी सर्व जिन्नस छान हाताने मिक्स करून घ्यायच्या. आता ह्या सर्व जिन्नस छान मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि नॉर्मली जसं आपण चपात्याला पीठ मळतो त्या पद्धतीने इथं हे पीठ मळून घ्यायचं. आणि पाणी एकत्र खूप जास्त टाकायचं नाही, थोडा थोडा शिपका देत जायचं, कारण की आपला पालक जो आहे ना, पालकात बी खूप सारं मॉइश्चर असतं, म्हणून एकत्र पाणी टाकायचं नाही, नाहीतर पीठ खूप सारं पातळ होऊन जाईल. तर थोडं थोडं पाणी करून टाकून घ्यायचं आणि छान चपात्याला पीठ मळतो त्या पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मी इथं मळून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला थालीपीठ बनवायचे आहे, तर त्याच्यासाठी एक सुती कपडा घ्यायचा स्वच्छ धुवून आणि तो धुतलेला कपडा पोळपाटावर टाकून घ्यायचा. परत कपड्यावर थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि जे आपण पीठ मळून घेतलेलं हो पीठ मळून घेतलेलं होतं त्यातला थोडासा उंडा काढून घ्यायचा पिठाचा. आणि आता आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आता थालीपीठ थापताना देखील आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाणी लावून छान तुम्हाला जसं थापायला येईल तसं गोलाकार म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्ही थापून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने इथं थालीपीठ थापून घेतलेलं आहे. खूप जास्त मोठं नाही, खूप जास्त जास्त लहान नाही, खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त जाडसर नाही, असं आपल्याला थालीपीठ लाटून घ्यायचं आहे. आणि थालीपीठ थाप थापून घेताना देखील आपल्याला हाताला पाणी लावून घ्यायचे. थालीपीठ थापून झाल्यानंतर थालीपीठाला मध्ये मध्यभागी बोटाने छिद्र करून घ्यायचं. नंतर तव्याला तेल लावून अलगद हाताने थालीपीठ तव्यावर टाकून घ्यायचं. गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर हे थालीपीठ भाजून घ्यायचे. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त कलर आलेला आहे थालीपीठाला. आणि तुम्ही तुपात हवा असेल तर तुपात बी थालीपीठ भाजू शकता, पण मी इथं तेलातच भाजलेले आहेत. पण थालीपीठ तेलातच भाजून छान लागतात, मस्त छान असे थालीपीठ पालकाचे तयार होतात. नॉर्मली पालकाची भाजी मुलं खात नाहीत, घरातली माणसंही एवढे आवडीने खात नाहीत, पण पालकाचे थालीपीठ सर्व आवडीने खातात. पालकाचे थालीपीठ खायला खूप भारी लागतात आणि टिफिनसाठी तर परफेक्ट रेसिपी आहे. तर आज मी हे थालीपीठ टिफिनलाच बनवलेले होते. तर माझे मी इथं थालीपीठ बनवून घेतलेले आहेत, बाकीचे देखील याच पद्धतीने सर्व बनवून घेतले. तर तुम्हाला आजच्या थालीपीठाची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मी दाखवलेल्या पद्धतीने एक वेळेस नक्की तुमच्या घरी थालीपीठ बनवून बनवा, खायला खूप भारी लागतात, बनवायला सोपे आहेत आणि टिफिनसाठी स्पेशल रेसिपी आहे. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब बी नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.